मूर्ती बनविणारा मूर्तिकार. पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल. समुद्रातील किल्ला दुर्ग. क्षणात नाश पावणारा क्षणभंगुर. मोकळेपणे फिरण्यास मनाई संचारबंदी. अर्थ न समजता केलेले पाठांतर पोपटपंची. सूचना न देता येणारा पाहुणा अतिथी. मनाला मोहून टाकणारे मनमोहक. मोजता येत नाही इतके असंख्य. सुंदर मूर्ती घडवणारा शिल्पकार. भाषण करणारा वक्ता. बातमी देणारा बातमीदार. कीर्तन करणारा कीर्तनकार. पायी जाणारा पादचारी. लेख लिहिणारा लेखक. दुसऱ्याची सेवा करणारा स्वयंसेवक. मनातील इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. चांदण्या रात्रीचा पंधरवडा शुक्ल पक्ष. अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा कृष्ण पक्ष. मोजकेच बोलणारा मितभाषी. दुसऱ्याच्या मनातले जाणणारा मनकवडा. मनाला आनंद देणारा मनोरंजक. गुरे बांधण्याची जागा गोठा. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी. अजिबात पाऊस न पडणे दुष्काळ. शंभर वर्षे आयुष्य असलेला शतायुषी. शिकारीसाठी उंच बांधलेला माळा मचाण.
खेळण्याची जागा क्रीडांगण. कर्तव्य करण्यात गुंग असलेला कर्तव्यदक्ष. कविता करणारा कवी. कविता करणारी कवयित्री. लग्न झालेली व्यक्ती विवाहित. विमान चालविणारा वैमानिक. ज्याला कुणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. शत्रूला सामील झालेला फितूर. राजाने मान्यता दिली आहे असा राजमान्य. नाणी पाडण्याचा कारखाना टाकसाळ. आपण राहतो तो देश स्वदेश. कैदी ठेवण्याची जागा तुरुंग. दोन नद्या एकत्र येतात ती जागा संगम. डोळ्यांचे दान नेत्रदान. स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. जेथे जन्म झाला ती भूमी जन्मभूमी. करोडो रुपयांचा धनी करोडपती. खूप जोराचे वादळ वारा. जमिनीचे दान भूदान. शपथ घेऊन दिलेली कबुली प्रतिज्ञापत्र. बारा खिडक्या असलेला महाल बारादरी.